नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नांदणीमध्ये आठ वर्षीय स्वराच्या अपहरणाचा प्रयत्न फसला, चिमुकलीच्या प्रसंगावधानाने अपहरणकर्ते पसार. शुक्रवारी रात्री अज्ञातांनी अंधाराचा फायदा घेऊन नांदणी तालुका शिरोळ येथे स्वरा शीतल देसाई वय आठ वर्षीय बालिकेच्या अपहरणाचा प्रयत्न झाला. या बालिकेने अपहरणकर्त्याच्या हाताला चावा घेऊन आरडाओरडा केल्याने अपहरणाचा प्रयत्न फसला. या घटनेची माहिती मिळताच नांदणी परिसरात मोठी खळबळ उडाली. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रात्री उशिरा शिरोळ पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. मात्र अद्याप पोलिसांच्या हाती धागेदोरे लागले नाहीत. याबाबत अधिक माहिती अशी की स्वरा ही चिमुकली आपल्या लहान भावासह दूध आणण्यासाठी डेअरीकडे निघाली होती. याच दरम्यान तीन चार जण अंधाराचा फायदा घेत स्वराचे तोंड दाबून तिला उचलून घेण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या प्रकाराने तिचा लहान भाऊ देखील घाबरला. मात्र प्रसंगावधान राखून स्वराने अपहरणकर्त्यांच्या हाताचा चावा घेऊन मोठ्याने आरडाओरडा सुरू केला. तिचा आरडाओरडा ऐकून काही जण घराबाहेरही आले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन अपहरणकर्त्यांनी शिरोळ मार्गावरून पोबारा केला. पालकांनी तातडीने शिरोळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. शिरोळ पोलिसांनी उशिरा परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली, पण अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने अपहरणकर्त्यांची माहिती मिळू शकली नाही.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.